आझाद समाज पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना एक निवेदन आज सादर करण्यात आले आहे. या निवेदनात त्यांनी अशी मागणी केली आहे की अल्पवयीन मुली व महिलांवरील बलात्कार आणि बलात्कारानंतर खून प्रकरणामध्ये तीस दिवसांच्या आत फाशीची शिक्षा देण्यासाठी कठोर कायदा लागू करण्याबाबत या आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना दिले असल्याची सविस्तर माहिती आज रोजी दुपारी सव्वा तीन वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर आझाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष किरण भास्कर सदावर्ते यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे.
हा सर, आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. काय नाव आपलं, आपण कोणत्या मागणीच्या अनुषंगाने निवेदन दिलेलं आहे, कोणत्या संघटनेच्या माध्यमातून निवेदन दिलं आहे?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी किरण सदावर्ते, आझाद समाज पार्टी नांदेड जिल्हाध्यक्ष. आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना भेटून जे आता महाराष्ट्रामध्ये व भारत देशामध्ये जो अल्पवयीन मुलीवर रेप करून त्यांना निर्घृण हत्या करण्याचा जे प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे व याच्यावर आपल्या देशामध्ये जर कठोर कारवाईचा कायदा नाही आहे व त्या पीडितांना न्याय मिळण्यासाठी खूप जास्त कालावधी लागतो व याच्यामुळेच आरोपींचं ध्येय हे वाढत चाललं आहे व हेच यांना कुठंतरी आळा घालण्यासाठी आज आम्ही अशा प्रकारे निवेदन दिलं आहे की तीस दिवसाच्या आतमध्ये आरोपीला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे व त्याला याच्या व्यतिरिक्त कुठलीही शिक्षा म्हणजे त्याला कम कमकुवत अशी शिक्षा नाहीच आहे. सर्वोच्च शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा करणे हे नवीन कायदा आणावे याच्यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे. आणि हे कायदा जर मुख्यमंत्री साहेबांनी याच्याकडे लक्ष देऊन कायदा जर लागू नाही केला तर आम्ही लवकरच आझाद समाज पार्टीच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार आहोत. जय भीम, जय संविधान, नमो बुद्ध.
अं, आपली मागणी आपण कोणत्या आरोपाच्या आधारे आणि कुठल्या गुन्ह्यांच्या आधारे आपण ही आज मागणी केली आहे?
जे आता काल परवा झालेलं मालेगावचं प्रकरण बघता, जे की मुलगी तीन साडेतीन वर्षाची आहे, ती कुठल्या तरी जुन्या सुळातून त्या मुलानं त्या एवढ्याशा छोट्याशा बाळाचं बलात्कार करून तिला ठेसून ठेसून मारण्याचं काम त्या आरोपीनं केलं आहे. आणि इथं आपल्या जवळ एक नांदेडमधील एक अर्धापूरचं एक प्रकरण कालचंच, एक आमची भगिनी तिला एवढं विवश केलं की तिला एवढे भयानक अत्याचार केले की तिने शेवटी देहाचा त्याग केला व तिला सुद्धा न्याय मिळत नाही. याच गोष्टीला कुठेतरी आळा बसण्यासाठी हा कायदा येणे खूप गरजेचं आहे. आपण आता आताचे सरकार म्हणते की बेटी बचाव बेटी पढाव, तर हे कुठेही सरकार करत नाही आहे. इथं बेटी बचाव बी होत नाही आणि बेटी पढाव बी होत नाही. इथं आम्ही जसं की आमच्यासारखे जे मुलींचे वडील आहेत त्यांना आपली बेटी घरी कशी येईल हीच काळजी पडलेली आहे. आताचे सरकार या गोष्टीमध्ये पूर्णपणे नाकाम आहे. यालाच जर ह्या हा कायदा जर लागू झाला तर ह्या गोष्टी होणार नाहीत व आपली बाईलेक मुलगी ही समाजामध्ये वावरेल एक प्रकारे. अजून आपला काय प्रश्न?